प्रवासात सापडलेले पाकीट परत केले. भर जहागीर येथील प्राध्यापक अशोक गंगावणे यांनी दाखवली माणुसकी. आजच्या काळात माणुसकी लोप पावत चालली असून जो तो स्वतःपुरता विचार करून आपली गुजराण करत आहे. माणुसकी लोप पावत चाललेल्या या आजच्या जगातही काही निस्वार्थी जनसेवक आपल्या कार्यातून माणुसकीचे दर्शन घडवतात. आपल्या माणुसकीतून जगासमोर आगळे वेगळे माणुसकीचा परिचय देत भर जहागीर येथील प्राध्यापक अशोक गंगावणे यांनी एसटीतून प्रवास करताना प्रवाशांचे सापडलेले 4100 रुपयाचे पाकीट परत केले. रिसोडवरून रिसोड मौजाबंदी या बसमध्ये प्रवास करत असताना बसमध्ये भर जहागीर येथील प्राध्यापक अशोक गंगावणे यांना 4100 रुपयांचे पाकीट सापडले असता त्यांनी रिसोड परिवहन मंडळाचे आगार व्यवस्थापक मुसळे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे हे पाकीट सुपूर्त केले. ज्या कुणाचं पैसे हरवल्यात अशा व्यक्तींची तक्रार आपल्याकडे आल्यास आपण मला संपर्क करून सदर रक्कम त्या व्यक्तीला देण्यासाठी सहकार्य करावे असे सांगितले. अर्ध्या तासानंतर हरवलेल्या पैशाची तक्रार रिसोड येथील आगार व्यवस्थापनाकडे जयपूर येथील रहिवासी गजानन पायघण यांनी केली. आगार व्यवस्थापक मुसळे यांनी प्राध्यापक अशोक गंगावणे यांच्या समक्ष गजानन पायगण या प्रवाशाला त्यांचे हरवलेले 4100 रुपयांचे पाकीट सुपूर्त केले. गजानन पायगण यांना त्यांचे हरवलेले पाकीट परत मिळाल्यामुळे त्यांनी आगार व्यवस्थापक मुसळे व प्राध्यापक अशोक गंगावणे यांचे धन्यवाद मानले. प्राध्यापक अशोक गंगावणे यांनी आपल्या माणुसकीचा परिचय देत संबंधित व्यक्तीला त्याच्या हक्काचे पाकीट सुपूर्त केल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.